नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपणास लाळ्या खुरकूत म्हणजेच FMD या आजाराविषयी सविस्तर माहिती सांगणार आहे. जर आपण पशुधन या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका, ज्यामुळे आपल्या बांधवाचं किंवा नातेवाईकाचं या व्हिडिओमुळे फायदा होईल. लाळ्या खुरकूत हा संसर्गजन्य आजार असून या आजारामुळे दुग्ध उत्पादनाचं फार मोठं नुकसान होते. तसेच या आजारामुळे जनावर दगावण्याची शक्यताही असते. जर वेळेत उपचार न झाल्यास जनावर दगावण्याचे चान्सेस भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे या आजाराकडे दुर्लक्ष न करता त्वरित आपल्या जनावरांवर उपचार करून घेतले पाहिजे. तर हा आजार कसा असतो, या आजाराची कारणे काय, लक्षणे आणि उपचार याविषयी आपण आज सविस्तर जाणून घेऊया. या आजाराची कारणे म्हणजे जनावर बाहेरून विकत आणणे किंवा बाजूच्या किंवा शेजाऱ्याच्या गोठ्यावर जर संसर्ग झालेला असेल तर त्यांच्या संपर्कात आल्यामुळे सुद्धा हा आजार होऊ शकतो किंवा आपले जनावर संक्रमित जनावरांची विष्ठा किंवा चारा, पाणी यांच्या संपर्कात आल्यास हा आजार होऊ शकतो. त्यामुळे आपण संक्रमित गोठ्यावर न जाणे किंवा संक्रमित गोठ्यातील पशुपालकांना आपल्या गोठ्यावर येऊ न देणे हा एक फायदेशीर उपाय आहे. या आजाराची लक्षणे बघायला गेलं तर या आजारामध्ये 104 ते 105 डिग्री फॅरेनहाइट ताप असतो. तसेच जनावरांना चारा खाता येत नाही, कारण यामध्ये तोंडामध्ये व्रण निर्माण होतात. तसेच पायामध्ये जखमा होऊन त्यामध्ये कीड पडते. त्यामुळे जनावरांना पायावर जास्त वेळ उभं राहता येत नाही. जर जास्त वेळ उभे राहिले तर ते ऑटोमॅटिक खाली पडण्याचे चान्सेस असतात. या आजारावर घरगुती उपाय जर बघायला गेलं तर हळद आणि तूप याचं कोमट करून हे तोंडातील जखमामध्ये लावलं तर जनावरांना बराचसा आराम मिळतो. तसेच कोरफड आणि हळद हे सुद्धा आपण तोंडातील जखमांना लावू शकतो. तसेच पायातील जखमांसाठी तुरटीचे पाण्याने किंवा पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्याने हे जखमा धुवून घ्यायच्या. तसेच जर कीड पडली असेल तर टर्पंटाईनच्या बोळ्याने या जखमा पुसल्या तरीही यामध्ये किडी मरून जातात. तसेच टणटणीच्या पाल्याचा रस, ज्याला आपण जखमजोडी किंवा दगडफुडीचा पाला असे देखील म्हणतो, या पाल्याचा रस जर नियमित जर पायाच्या जखमांना जर लावला तरीही पायातील जखमा बऱ्या होतात. तसेच जर जास्त प्रमाणात जर हा आजार वाढला असेल तर आपल्या जवळच्या पशुवैद्यकाकडून आपल्या जनावरांवर उपचार करून घ्यावे व आपल्या जनावरांना मरतुकीपासून वाचवावे. धन्यवाद.